ए मेघा, हाय. काय ग सीमा, कुठे गेली होतीस? अगं आज ऑफिसला सुट्टी होती ना माझ्या, म्हणून मी शॉपिंग करायला गेली होती. शॉपिंग भरपूर केली वाटतं बाबा. अगं प्रत्येक बारीला तर मी याच्यापेक्षा जास्ती शॉपिंग करते. मग जॉब कसा चाललाय तुझा? जॉब आहे व्यवस्थित. अगं तुला सांगू का, आता 40,000 पेमेंट झालाय मला. हो का? अरे वा, तुझं छान आहे हा. अगं हा आवाज कशाचा येतोय? अगं तुला तर माहिती आहे ना, ती माझी सासू, अगं तिला पायाला लकवा मारलाय ना. हां हां, त्यामुळं दिवसभर नुसतं असं डोकं खाते बघ माझं, दिवसभर नुसतं आवाज देत राहते. अगं एवढं वैताग आलाय ना मला खरंच. मग नंतर काय बाई, तू येडी आहेस का? एवढं काय त्या म्हातारीची सेवा करत बसलीस? अगं मी एक उपाय तुला सांगते, तो उपाय करून बघ. काय उपाय आहे तुझ्याकडं? अगं नवऱ्याला गोड बोलून कसं तर कन्व्हिन्स करायचं आणि सासूबाईला वृद्धाश्रमात टाकून द्यायचं. काय सांगतेस? हा. अगं मी तोच तर उपाय केला. होईल असं? अगं का नाही होणार, नक्की होणार, एकदा प्रयत्न तर करून बघ. अगं पण कसं सांगायचं त्यांना, ते ऐकणार नाहीत अजिबात. अगं मग त्याच्यावरती पण तुला सांगते ना उपाय. अगं काय करायचं माहिती आहे का, नवऱ्याला धमकी द्यायची की म्हातारीला वृद्धाश्रमात टाका, नाहीतर मग मी हे घर सोडून निघून जाईन. हां हे बरोबर आहे. आणि ही जर धमकी दिली ना, मग कसलीही तू अट मांड, नवरा मान्य करणारच. मग मी आज हा उपाय करूनच बघते. चल तर मी आता निघते, आणि तू पण मी जसं सांगितलंय तसंच कर. काय झालं एवढं ओरडायला तुम्हाला? सारखं आपलं नुसतं ओरडायचं. अगं मला पाणी पाहिजे होतं ग, पाणी संपलं इथलं. काय तुमचं नेहमी जेवायला दे, काहीतरी औषध दे, पाणी दे, काय दिवसभर मी हेच करत बसू का? कसा कोरडा पडलाय. पाणी काय पाणी पाणी, नेहमी आपलं हे द्या ते द्या, नुसतं आपल्या हाताखाली राब राब राबते मी, तुम्ही राबवताय. पाणी आज ना मी पाणी देणारच नाही तुम्हाला, बघू काय होतंय ते. तर नेहमी आपल्या सतावत राहतात. पाणी अजिबात पाणी नाही देणार तुम्हाला. हो.
काय मॅडम, काय करताय? नेल पेंट लावणं चालू आहे वाटतं. बरं ऐक ना, थोडं पाणी घेऊन ये. झालं आता, आले आले तुमचं पण चालू. काय झालं एवढं ओरडायला? अहो असं थोडा वेळ तरी मला शांत बसू देत जावा. एकाच झालं की एक, एकाच झालं की एक, नुसतं ऑर्डर देणारीच माणसं आहेत ह्या घरामध्ये. मला असं वैताग येऊन गेलाय. अरे पण एवढं वैतागायला काय झालं तुला? अहो मग नाही तर काय. अहो तुमची ती आई दिवसभर नुसती आवाज देत राहते, सुनबाई हे दे, सुनबाई ते दे. अहो नुसतं दिवसभर त्यांच्या हाताखाली राबावं लागतं. वरून मुलांचं काम असतं, तुमचं काम असतं. काय करायचं मी एकटीने? हा समजू शकतो, तुला कामाचा त्रास होत असेल ना जास्ती. मला आता याच्यावरती काहीतरी उपाय पाहिजे. अगं मेघा, मग तसं तुला त्रास होत असेल तर सांग ना मला. अगं आईचं काम करण्यासाठी मी एखादी मोलकरीण ठेवन. ते मोलकरीण बिलकरीण ठेवायची पण काही गरज नाही मला. ही तुमची आई या घरामध्ये नको आहे. या आईला पाठवून द्या तुम्ही वृद्धाश्रमामध्ये. काय? अगं तुला काही एडबीड लागले काय? आईला मी वृद्धाश्रमात कसं पाठवून देऊ? बघा, एक निवडा, तुम्हाला आई पाहिजे का बायको पाहिजे? आई जर पाहिजे असेल तर बायको मुलांना हाकलून द्या घरातून, आणि बायको मुलं जर पाहिजे असतील तर आईला हाकलून द्या घरातून. अगं मेघा, मला तुझी आणि मुलांची पण गरज आहे, पण मी माझ्या आईला कसं असं वाऱ्यावर सोडू? तुला माहिती आहे ना आईची काय परिस्थिती आहे? आईच्या पायाला लकवा मारलाय, ती स्वतःच्या पायावर उभं पण नाही राहू शकत. आणि तिला कसं असं मी वृद्धाश्रमात टाकू? तिच्यासाठी काही जबाबदारी नाही का माझी? एकदा शांत डोक्याने विचार कर. अगं मी माझ्या आईसाठी एक मोलकरीण ठेवतो ना, तुला माझ्या आईचा काहीच त्रास होणार नाही. पण माझ्या आईला असं वृद्धाश्रमात टाकायला नको सांगू ग. मी सांगितलं ना एकदा, ती म्हातारी मला या घरात नको आहे. वैभव, वैभव, हा बोल आई, काय पाहिजे तुला? अरे बाळा, सोनबाई बोलते ती बरोबर आहे. तुम्हाला एका वृद्धाश्रमात टाक, तुमचं तुम्ही सुखान करून खावा. त्या बिचारीला तकलीफ होते ना माझी. नाही आई, आजपासून हिला तुझी तकलीफ नाही होणार. अरे पण आणि ही घर सोडून पण कुठं जाणार नाही. हा मेघा, तुला हे घर सोडून जायची काहीच गरज नाही. तू आणि मुलं इथंच राहणार आहे या घरामध्ये. अगं तू जर हे घर सोडून गेलीस ना तर आपल्या घराची खूप बदनामी होईल. आणि आता घर सोडून तर जाईल आई, आणि माझ्या आईची परिस्थिती अशी खराब आहे, त्यामुळं तिच्यासोबत मी पण हे घर सोडून जाईन. काय? अहो हे काय बोलताय तुम्ही? पण तू घाबरू नको, मी प्रत्येक महिन्याला तुम्हाला खर्च पाठवत राहीन. तू आणि तुझी मुलं ह्याच घरात राहावा. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला बायको लेकरांची गरज नाहीये? अगं पण माझ्या आईच्या प्रती पण माझं काहीतरी कर्तव्य आहे ना. जेव्हा मी लहान होतो ना, जेव्हा मला तिच्या आधाराची गरज होती तेव्हा तिने निस्वार्थपणाने मला आधार दिला. मला चालायला, मला बोलायला तिने शिकवलं. आणि जेव्हा आज तिला माझी गरज आहे तेव्हा मी तिला वृद्धाश्रमात टाकू, हे योग्य आहे का? जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा मुलांचा आधार आई वडील असतात आणि जेव्हा आई वडील म्हातारे होतात तेव्हा आई वडिलांचा आधार त्यांची मुलं असतात. त्यामुळे मी माझ्या आईचा आधार काढून घेणार नाही आणि तुला पण काही तकलीफ होऊ देणार नाही. आई चल आपण हे घर सोडून जाऊ, चल. नाही, कोणाला जायची गरज नाही या घरातून, आपण सगळे एकत्र राहू. मला माफ करा सासूबाई. अरे नाही नाही पोरी, अगं माझ्या आत्म्याचा आशीर्वाद लागल तुमच्या संसाराला, तुमचा खूप सुखाचा संसार होईल. मी लय नशीबवान आहे पोरा की तुझ्यासारखा समजूतदार मुलगा मला मिळाला.
आई वडिलांशी प्रामाणिक असणं म्हणजे ईश्वराशी प्रामाणिक असणं, कारण वास्तविक जीवनाचे तेच आपले ईश्वर असतात. आई वडिलांनी आयुष्यभर आपल्यासाठी शीतल मायेची सावली दिलेली असते आणि जेव्हा त्यांना सावलीची गरज असते तेव्हा आपण त्यांच्या डोक्यावरचं छप्पर सुद्धा हिसकावून घेतो. हे करणं योग्य आहे का?